मध्ये आमच्या या शेतकरी कुटुंबांना त्यांनी आदरांजली एका क्षणाने वाप कधी
आडे आज आपल्या इथे आपल्या खास आपल्या मोर्चाला संबोधित करण्यासाठी आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो.
मित्रांनो, सर्व शेतकरी संघटनेचे नेते, पदाधिकारी, खास करून मित्रांनो, आपल्या देशाचा आणि महाराष्ट्राचा सरकार हे शेतकरी आणि कामगार विरोधी आहे हे आपण कामगार शेतकऱ्याच्या ताब्यातून काढायची सगळी साधनं आणि हम दो हमारे दो जे आहेत आपल्या बारा जिल्ह्यातून जातोय. साधारणतः आठशे सव्वा आठशे किलोमीटर या रस्त्याची लांबी आहे. शहाऐंशी हजार कोटी रुपया हे कोणाला द्यायचे? शेतकऱ्यांना. या देशातल्या सर्व जमिनी रस्त्याची गरज असताना, खऱ्या अर्थाने जे रस्ते आहेत त्यांना दुरुस्त करण्याची गरज असताना शेतकऱ्यांना विस्थापित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय आणि आपल्या ज्या स्वतःच्या मालकीच्या जमिनी ते काढून घेण्याचे कायदे ते आणतायत. रस्त्यासाठी घेणारच आहे. ती जमीन आहे, ते जमिनी काढून घेण्याचे काळे कायदे आणले. शेतकरी जेव्हा काढायचा, राष्ट्राच्या जमिनी काढायच्या, राष्ट्राच्या रेल्वे काढायच्या, राष्ट्रातले विमानतळ काढायचे, सगळा देश आज विकायला. माफी चाहतो, नीट लक्षात घ्या, माफी मागतो. या ठिकाणी आलेला शेतकरी म्हणून आपण आलेलो आहोत. आम्ही तर ओरिजिनल कामगार. मी म्हणेल लढेंगे और जीतेंगे, बरोबर आहे की नाही? अरे लढेंगे, अरे लढेंगे. जरा वेळेचा अभाव असल्यामुळे अरे जमीन आमच्या हक्काची.
वंचित बहुजन आघाडीचे अविनाश, बर या एक मिनिट, आज खासदार साहेब येणार होते.
आणि साहेबांनी सांगितलं की वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी बारा जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकरी आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी उतरले.